आपल्या उमेदवार पंकजाताई यांनी त्या ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होत्या, 4 खात्याच्या मंत्री होत्या, त्या कालावधीमध्ये सर्वाधिक आजपर्यंत कोणी कधी निधी दिला नाही किंवा लक्ष दिलं नाही एवढं लक्ष त्यांनी शिरूर तालुक्यावरती दिलं, हे नम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. ग्रामविकास मंत्री असताना CMGSY हे पूर्वी सुद्धा हेड होत, परंतु या राज्यामध्ये त्यांच्या कालावधीत जवळपास 25,000 किलोमीटर चे रस्ते संपूर्ण राज्यामध्ये त्यांनी तयार करण्याचं काम केलं. उदाहरणार्थ आपल्या इथंच घ्यायचं तर उखळवाडीचा सुद्धा रस्ता अनेक वर्षापासूनची आमची डिमांड होती, पण ह्या बारीक सारीक वाड्या वस्त्यावरती फारसं कोणी लक्ष देत नव्हतं. ते आपल्या कालावधीमध्ये तो सुद्धा रस्ता झाला. असे अनेक वाड्या, तांड्या, वस्त्या ज्याच्यावरती दुर्लक्ष होतं, ज्याच्यावरती अजिबात कोणाचं लक्ष नव्हतं, ते लक्ष देण्याचं काम आदरणीय पंकजाताईंनी त्या ठिकाणी केलं आणि मोठ्या प्रमाणावरती पैसा, आम्ही कधी 38 कोटी रुपयाचे प्रस्ताव आपल्या समोर मांडले, आपण कधीही विचारलं नाही हे गाव कोणतं, या गावात मला भाजपाला मतदान झालंय का नाही का, अशी साधी विचारणा सुद्धा पंकजाताईंनी कधी केली नाही. नाही नाही ताईसाहेब, हे गावाचं काम करावं लागतंय, या वाडीचं काम करावं लागतंय. 100% त्यांनी त्या ठिकाणी 2 पैसे जे काही आहेत अंदाजपत्रकाप्रमाणे ते देण्याचं प्रामाणिक काम या ठिकाणी त्यांनी केलं. माननीय ताईंकडे महिला व बालकल्याण हा विभाग होता. महिला व बालकल्याण हा विभाग असताना सर्वात वाईट परिस्थिती जर मुलींच्या जन्मदराच्या बाबतीत कुठे झाली असेल तर ती शिरूर तालुक्यामध्ये झाली. हजाराच्या पाठीमागे 628 वरती प्रमाण हे आपल्या तालुक्यात आलतं. रेड झोन मधला क्रमांक 1 तालुका हा आपला शिरूर तालुका झाला. त्याला वेगवेगळी कारणं होती, मग त्याच्यात ऊसतोडीचं सुद्धा एक प्रमुख कारण होतं आणि मुलगी नकोच आणि अशा एका शास्त्राचा वापर ज्याचा वापर नाही, गैरवापर मोठ्या प्रमाणावरती समाजानं केला आणि त्याच्यातनं 628 पर्यंत संख्या खाली येण्याचं काम त्या ठिकाणी झालं.
PCPNDT act अंतर्गत या जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे अगदी ठणकावून सांगून गुन्हे दाखल करण्याचं सुद्धा काम जे आहे तुमच्याच कालावधीत त्या ठिकाणी झालं. अनेक लोक जन्मठेपेवरती गेले, ऍक्शन घेण्यात आल्या आणि आपल्या महिला व बाल कल्याण जे विभाग आहे त्या विभागाच्या मार्फत ठोसपणे निर्णय घेऊन, अगदी ठामपणे निर्णय घेऊन आपण जे आहे ही 628ची संख्या आपल्याच पालकमंत्री पदाच्या काळात, आपल्याच महिला व बाल कल्याण विभागाच्या काळात ही 650 ते 680 पर्यंत हजाराच्या पाठीमागं मुली जाण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आणि या बाबतीत आपण जर त्यावेळेस ऍक्शन घेत नव्हता तर समाज इकडून ढळत नव्हता, हे प्रामाणिकपणे या ठिकाणी मान्य करावं लागेल. आजही समाजामध्ये एकंदरीत चित्र काय दिसते, लग्न जमवायला जर गेलं ते एका दुसऱ्या समाजापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, सगळ्या समाजामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली. लग्न जमवायला गेलं, मुलीचा बाप डायरेक्ट वर हात करतोय, माझ्याजवळ काहीच नाही म्हणतो. मुलाचा बाप म्हणतो मीच हळूच आतून आणून देतो, एवढं एवढं देतो, फक्त तू मला केल्यासारखं दाखव, म्हणजे माझा बी बोध राहील आणि तुझाही बोध राहील. इतकी वाईट परिस्थिती सध्या समाजामध्ये त्या ठिकाणी आली. याचं कारण समाज तत्कालीन कालावधीमध्ये चुकीच्या पद्धतीने वागला, त्याचे दुष्परिणाम सध्या आपण भोगतोय. परंतु काही दिवसाच्या नंतर ही परिस्थिती बदलेल, कारण हा जन्मदर डायरेक्ट 628 वरनं 950च्या पुढे नेऊन घालण्याचं काम, 953 पर्यंत नेऊन घालण्याचं काम हे तुमच्या 5 वर्षाच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या कालावधीमध्ये, म्हणजे तुमच्याकडे जो विभाग होता त्या विभागाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी झालं, म्हणून हे काम सहज शक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी जलसंधारण विभाग आपल्याकडे होता. पूर्वी जलयुक्त शिवार अभियानामध्ये गाव घ्यायचं म्हणलं तर फार कसरत करावी लागायची, पण तुमच्या कालावधीत फारशी कसरत करावी लागली. त्या ग्रामपंचायतीने, उदाहरणार्थ जाट नांदूर आहे आणि खालच्या वाड्या, या ग्रामपंचायतीने ठराव केला आणि ठराव केल्याच्या नंतर तो जर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत गेला तरी ज्या ज्या शिफारशी येतील ती सगळी गावं त्या ठिकाणी आपण घेतली. मग सिमेंट बांधाऱ्याची कामं असतील, गली प्लगिंगची कामं असतील, सीसीटीची कामं असतील, डीप सीसीटीची कामं असतील, या सगळ्या कामांना आपल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी मंजुऱ्या मिळाल्या आणि समाज हितासाठी ही कामं मोठ्या प्रमाणावरती जिल्ह्यामध्ये करण्याचं काम हे आपल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी झालं. आता भविष्यामध्ये आपल्याकडून आणि एक विनंती आहे की आरक्षण विरोधी जो जेवढ्या काही महाराष्ट्रामध्ये सभा झाल्या, जेवढ्या बैठका झाल्या, आपण हे मान्य केलं पाहिजे की आदरणीय पंकजाताई त्या एकाही सभेला गेलेल्या नाही. याच्या पलीकडे मला अधिक काही बोलायचं नाही, कारण या मुद्द्यावरती बोललं एक की दुसरेच फाटे फुटतात, म्हणून अधिकच मी काही न बोलता त्यांनी जी भूमिका घेतलेली त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, निगेटिव्ह राहिलं नाही पाहिजे, एवढी विनम्र विनंती हात जोडून पाया पडून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि भविष्यामध्ये ताईसाहेब माननीय खासदार प्रीतमताई असताना आमचे अनेक रेल्वेच्या भूसंपादनाचे प्रश्न असतील, रेल्वेच्या संदर्भातले प्रश्न असतील, त्यांनी सोडवले. पण अजून सुद्धा रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीमध्ये काही टक्क्यामध्ये अजून प्रश्न राहिले. काही राक्षस भुवन किंवा रुपूर या भागामध्ये काही लोकांना रस्ते बंद झालेले आहेत, तिथं रस्ते होण्याची आवश्यकता आहे. काही ठिकाणी गाव तलाव जे आहे, गाव तलाव असताना तो पूर्णपणे बुजण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं तिकडे पण लक्ष त्या ठिकाणी दिलं पाहिजे, आपण द्याल अशी अपेक्षा आहे. आणि ज्यांचे ज्यांचे कोणाचे रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीतले प्रश्न असतील ते निश्चितपणे त्या सोडवतील अशी एक आशा आहे. आणि हा जो MSS 2 चा रस्ता आहे, हा रस्ता उपमुख्यमंत्री गोपीनाथरावजी असताना पहिल्यांदा झाला, रुंद झाला, नाहीतर त्यापूर्वी सिंगल रोड होता. परंतु हा आता त्याला पूर्वी MSS 2 नाव होतं, आता प्रमुख राज्य मार्ग क्रमांक 16 झालेला आहे. तर हा जो 16 झालेला आहे, आपल्याला एकच विनंती आहे की संभाजीनगर पुणे हा नवीन हायवे आदरणीय नितीनजी गडकरी साहेब करतायत आणि दुसरा चेन्नई सुरत ते चेन्नई हा पण रस्ता होतोय आणि या दोन्हींचा सेंटर जो आहे आदरणीय ताईसाहेब, तो भातोडी म्हणून गाव आहे. आपलं जे दौला वडगाव गाव आहे या रोडशी संबंधित गाव आहे, त्या दौला वडगावच्या पलीकडचं गाव भातोडी, त्या भातोडीला सेंटर येतोय. विनंती एकच आहे, भविष्यामध्ये हा जो राज्यमार्ग आहे याला नॅशनल हायवे मध्ये ट्रान्सफर करून या रस्त्यावरची वेडीवाकडी जी वळणं आहे, जिथं अनेक लोकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण होतोय, अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागतोय. काही ठिकाणी म्हसोबाच्या वाडीच्या फाट्यावर मागं बीडचे एकाच कुटुंबातली 4 माणसं गेली आणि इथेही काही दुर्घटना घडलेल्या आहेत अनेक ठिकाणी. तर हा जो प्रमुख राज्य मार्ग क्रमांक 16 आहे हा नॅशनल हायवे त्या ठिकाणी करावा, अशा प्रकारची विनंती आपल्याला आपल्या या भागातल्या, कारण हा जो रस्ता आहे भातोडीपासून आमच्या उखंड्यापर्यंत याचं अंतर जर पाहिलं तर हे जवळपास 93 किलोमीटर अंतर हे आपल्या हद्दीत येते, बीड लोकसभा मतदारसंघाच्या हद्दीत येते. या रस्त्याच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा एवढीच विनम्र विनंती या ठिकाणी करतो. आणि येत्या 13 तारखेला आपल्या उमेदवार पंकजाताई यांचं चिन्ह आहे कमळ, आणि कमळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून पुढची 5 वर्ष लोकसभेच्या खासदार म्हणून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची विनम्र विनंती आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.